बाबू.
क्या लगता है आरती, क्या ये पलटन पलटवार कर पाएगी?
हे झालं झालं. Happy birthday Niharika.
Happy birthday, happy birthday.
To you.
दादा भरव तिला.
आजीचं नमकुला. हा, गुड गर्ल. परत करा. आईला आत बोलव. देवा देवा, गुड गर्ल. आयुष्य हो म्हातारी सुतारी हो माझी बाई. हा, मस्त आहे ना? काय आहे बाबू त्याच्यावर? काय आहे? फिश
फिश आहे ना?
हा.
Niharika.
अरे वा, अरे वा, बापले बापले,
पडला पडला दादा पडला.
हमारे साथ पे इस समय
अरे बापरे, अरे बापरे.
क्या लगता है आरती, क्या ये पलटन पलटवार कर पाएगी?
बाबू.
झाला का दादा शांत झाला का?
तिलक वर्मा आए गेंदबाज।
दादा
लावला बटरफ्लाय.
झाले का?
नाही.
Wait wait.
हे काय लिहिलंय?
नियाका.
नियाका.
निया.
नियाका कोणाचा Birthday आहे? तुझा? ए ए ए वेट वेट.
थांब थांब.
Wait wait.
हा.
असं असं कर.
ए बटरफ्लाय बटरफ्लाय.
हा. Niharika.
कसं कसं बाय, कसं नाच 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 या.
हे झालं झालं. Happy birthday Niharika.
Happy birthday, happy
निया काप काप. Happy birthday to
happy birthday,
दादा भरव तिला.
you. Happy birthday
happy birthday
दादा तिला
to
to you,
भरव.
you.
happy birthday.
Happy birthday. अरे अरे, कुठे कापते?
कुठे कापतेस?
ए दादा भरव.
हा, काप काप.
भरव तिला.
दादा, अरे वा, मस्त आहे मँगो वाला.
तिला भरव ना.
ए दादा, ये ना.
दादा बरो.
हे बघ, मँगो मँगो.
भरव.
अरे वा, यार पहिल्यांदा खाल्लंय रे तिने.
नाही का नाही.
हे कसं आहे बाय, केक कसा आहे?
मस्त आहे.
मस्त
मस्त आहे ना?
ते बाई
आहे केक.
ते बघ दादा भरवतो, दादा हा दादा भरवतो दादा.
असं घे, तू कट कर आणि दादा भरव. हे पाहिजे. ओके दादा, तू पण भरव.
हा घे घे.
दादा बरोबर.
वाटायला
वाटायचं
वाटायचं
नंतर.
वाटायचं नंतर.
नाही, तू वाटा
ए हे भरव.
उद्या वाटायचा, उद्या वाटायचा.
भरव तिला.
तू पण हे खाय बघ, हे खा. ह्या खा.
हा खा.
आई
कोणाला उचललं? नियाक्काला उचललं.
ते Niharika उचल.
अरे नियाक्काला उचललं.
किती शाणा आहे बघ. तिला तर भरव आधी.
तिला भरव ना बहिणीला, असं काय.
नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसांनी स्वागत करत आहे. तर आज आहे तेवीस एप्रिल, म्हणजे आमच्या निहारिकाचा आज दुसरा वाढदिवस आहे. मॅडम बघा इथे बसले आहेत, अजून फ्रेश नाही झाली आहे, आत्ता उठली आहे. तिची फ्रेंड आहे बाजूला यक्ष्वी, happy birthday करायला आली आहे तिला. तर आता फ्रेश आणि होईल, मग आम्ही कुठे जायचं बाय? फिरायला जायचं कुठे? हा फिरायला जायचं ना. हा, आणि आम्ही ना एक वाजपी मागवलाय बेंजोवाला. थांबा दाखवतो तुम्हाला, एक मिनिट थांबा. बघा बघा आमचा वाजपी बघा, कच्ची डोलवाला. त्या डब्यावर बघा <laughs> टॉवेल वेल घालून बसलाय, त्याला वाजवायला ना खूप आवडतं एकदा.
बस बस.
ए कोणाचा Birthday आज? पलीचा. नाव काय तिचं ते? नियाक्का. ती निहारिकाचा नियाक्का नियाक्का करते म्हणून आम्ही काल तिच्या केक वरती पण happy birthday नियाक्का काय लिहिलेलं बाबू?
माझ्या माझ्या बहिणीचा
happy birthday नियाक्का.
माझ्या बहिणीचा वाढदिवस असेल.
<laughs> काय ग, काय झालं यशवी, काय करते? आ अत्ते काय केलं तिने तुला? happy birthday केला ना? ए ओ ओले बापले, हळूहळू लागेल तिला. जा फ्रेश हो जा, फिरायला जायचं आहे ना, जा लवकर, नाहीतर कॅन्सल हा तू.
कोणती आहे सांगू? काय रे अगरबत्तीचं नाव?
जॉर्डन.
Jordan Jordan.
तर इथे ना आता आम्ही बॅ ह्याचा डेकोरेशनसाठी पाटी पडदा आणि लावून घेतोय बाबल काकांकडून, मग आम्ही नंतर त्याच्यावरती डेकोरेशन करणार आहे.
छान छान मोठं करा. हा
आता ही फ्रेश झाली आहे आणि आता देवाच्या पाया पडते आहे.
मला छान छान मोठं करा.
कोण आहेत बाय ते?
स्वामी
स्वामी आहेत ना?
हम्म, स्वामर्थ.
हम्म.
आजी नमुकला. हा गुड गर्ल. परत करा. आईला आत बोलव.
देवा देवा, गुड आयुष्यमान भव माता सुतरी ओम
पप्पाला कर. मला नको शोधू, मला नको, मला नको, मला नको, पप्पाला कर, पप्पाला.
पॅन्ट लूज होते काय? पॅन्ट लूज होते काय ग?
हम्म.
तर आता आम्ही ना इथे श्री स्वामी समर्थांच्या मठात आलो आहे. इथे मुलुंडला स्वामी समर्थांचा मठ आहे. आपला मुलुंडचा जो हायवे आहे ना एक, त्याच्या इथेच आहे, बाजूलाच आहे. हो हती हती हा इथे बाजूला ना गार्डन पण आहे लहान मुलांसाठी, असं थोडं फिरायसाठी. आणि आणि हा बघा इथे हा समोर मठ आहे आणि इथे बाजूला गणपती विसर्जन आणि होतं इथे. तर आता आपण मठात जाऊन पहिला पाया पडूया तिथे स्वामी समर्थांच्या. हे बघा हे स्वामी समर्थांचा मठ आहे. इथून आतमध्ये आणि समोर स्वामी समर्थांचा फोटो आणि आहे.
ये.
पाया पडतायत बघा सगळे.
केलं व्हेरी गुड.
मस्त ग.
इकडे इकडे बघ, पापाला लाडू दे वेगळी.
हे बघ खाऊ दे स्वामींना, खाऊ दे.
हा, पापाला सांग हे खावा.
काय सांगणार स्वामींना?
अरे इकडे इकडे हात लाव.
हा
अरे स्वामींना द्यायचंय. अरे
ये तू खाल्लं, व्हेरी गुड.
ये नमू कर.
तिने
डोकं टेकव.
नाही नाही,
खाते तू आधी स्वामींना द्यायचं. ते जाऊया. प्रसाद दिला. बघा इथे बाजूला थोडं गार्डन आहे आणि त्या साईडला झोपाळा आणि आहे, पण आता ऊन आहे तिथे खूप, तर इथे आम्ही जरा सावलीतच खेळतोय यांना. हे बघा इथे हत्तीचा स्टॅच्यू आहे. थांब Niharika, पडशील. कोण आहे बाय? हत्ती. थांबा एक मिनिट. हे बघा कुठे आहे बाय जिराफ? तिकडे आहे ना.
अयो,
थांब, ते पाण्याची बॉटल.
तर आज Hanuman jayanti पण आहे आणि आता इथून आम्ही जाणार आहे आमच्या भांडूप स्टेशनला एक हनुमानाचं मंदिर आहे, तर तिथे आता आम्ही हनुमानांचं दर्शन घ्यायला जाणार आहे.
चालेल तुला चालेल.
चलो बाय बाय करा, बाय.
अरे
टाकू नको माझ्या पण, अरे टाकू नको.
ए बस
बस बस बाबू बस.
बस बस Niharika, तक्षित बस
बस झालं. नमस्कार. नमो
हा
बस बस.
चला आशीर्वाद
दक्षिण झालं, नंतर येऊ
नमक
लावा.
नको.
काय नाही करत लावा. उद्या बाळाजी म्हणो कामना पूर्ण.
हे बघा इथे हनुमानाचं मंदिर आहे, आता आपण दर्शनाला जाऊया. दक्षिणमुखी Hanuman आहे.
मी काय
तर इथे आता आम्ही ना डेकोरेशनची तयारी करतोय. फुग्यांचं तिथे पाठीमागे डेकोरेशन करणार आहे. इथे मदतीला अथर्व आहे, अमर आहे आणि आतमध्ये वहिनी पण आहेत, फुगे फुगवत आहेत. हे बघा, हे तिथे पाटी लावायचे आहेत.
कोणत्या फुग्याला गुंडाळण्यास तरी
मॅडम पण उठल्या आहेत आता आमच्या, Niharika मॅडम, आणि फुगा फुगवते.
ये फुगा फुगला फुगा फुगला निहारिकाचा. ये
धुतला धुतला चल, धुतला नको, तो साधावाला फुगव, नाही दिसत आहे अथर्व, राहून दे.
आता आमचा टी टाइम झालाय, चहा पितोय. इकडे अमर बघा बसलाय.
मन मन आलं तर असं म्हणजे तलप लागले तर
अथर्व चहा नाही पित, अथर्वला स्पेशल काय पितोय? पन्ना, आम पन्ना पितोय. आणि आम्ही चहा.
तलप लागली तर चहाची पण कधी.
तर आता आमचं डेकोरेशन पूर्ण करून झालंय. हे बघा, बटरफ्लाय बटरफ्लाय लावले आहेत. तिला आवडतात बटरफ्लाय खूप, म्हणून बटरफ्लाय लावले तिथे आम्ही. हे बघा, इथे पण आहेत.
केसाचा
इथे आता आमची Birthday गर्ल रेडी होते.
असं करावं ते बघ.
आणि आमचा इथे तक्षशील दादा पण रेडी झालाय. Niharika इथे बघ, काय लावलं? लिपस्टिक लावली?
ह्याने ह्याने
तक्षशीलला पण लाव लिपस्टिक.
नाही
काय तुला लाव.
इथे ना आम्ही हे बर्थडेच्या प्रोग्रामला सुरुवात करतोय.
मुली मुली
चाळीतले जमले सगळे.
तो दादा येणार आहे दुसरा ना, दादा येणार आहे ना, त्याला देऊया. हा, तो आता येणार आहे काकीचा. हा, का- ब- दीदीच्या.
एक एक येणार ना अजून, त्याला देऊया.
सर्दी झाली काय बघ, सर्दी झाली काय.
ओ हिरो.
थांब थांब ना, ते ते बघ आले. ओ चाची,
एक काम करे बघ, तुझ्या तोंडाला सिंगी आहे कसं माहितीये? माझं पण तुटलं.
लावा, लावा. नाही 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 नाही, लावा.
फोकस कसं करतात?
चालू केलंस का तू कॅमेरा?
ते लेन्स का हलवतोय?
ते नको हलवूस.
बघ काय केलं ना ते.
हे मम्मी ते.
शांत राहायचं मगाशी सांगितलं.
काय?
सुटला सुटला.
हा, मस्त आहे ना? काय आहे बाबू त्याच्यावर काय आहे?
फिश आहे ना?
पण Niharika इथे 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 परी वेट
ए बाय.
परी इथे इथे
हे बघ.
तो बघ काय करतोय, तो बघ, तो तो बघ काय करतोय.
नाही परी.
आले.
हा काय करतोय?
एक एक अमर बघ.
नको, केकच आहे केक.
केक काय पाहिजे?
काय पाहिजे?
फिश पाहिजे. फिश फिशचे आईज आहे ते बघ.
इथे बघ.
नाही खात. हा?
तनू मेघा
नाही नाही.
फिश आहे फिश.
हे बघ इथे दाख. बघत
नको फिश.
बघतच नाही ती फोटो काढायला.
खायचं नाही तो.
फोटोग्राफर तर.
हा.
हा, ते सगळ्यांना थांबव आधी.
फ्रेंड आहे ना Niharika? कोण आहे? गार्गी.
फुगा.
हॅलो, हा पप्पा कुठे आहे?
घे घे, जमा कर, तू जमा कर, सगळे गिफ्ट जमा कर.
हा हा ठीक आहे ठीक आहे. हा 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 येताना केक आणायला सांग.
हो, खेचून घेते.
हा.
बाबू इथे.
थांब.
उभी राहा ना आधीच.
तर मित्रांनो, असा होता हा निहारिकाच्या दुसऱ्या वाढदिवसाचा व्हिडिओ. तर ज्यांनी ज्यांनी तिला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे खूप खूप आभार. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.